नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आहे दिव्याची अमावस्या आणि आपल्या सर्वांना दिव्याच्या अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. श्रावण महिन्याची तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण दिव्याच्या अमावस्येची पूजा करणार आहोत, दीप प्रज्वलित करणार आहोत आणि मी त्यासाठी एक चौरंग घेतला आहे, त्याभोवती रांगोळी काढून घेतली, अशी स्वस्तिक काढून ठेवले समोर आणि त्यावर एक कपडा स्वच्छ अंथरला आहे आणि मी दिवे सगळे स्वच्छ घासून आणि दूध पाण्याने धुवून घेतलेले आहेत, कोरडे करून त्यात तेल वात टाकून घेतलेली आहे. दिवे स्वच्छ घासून त्याच्यामध्ये दूध पाण्याने दिवे धुतलेले आहेत आणि त्यात तेल वात टाकून ठेवलेली आहे. फुलाचा हार घेतलेला आहे. साहित्य पहा माझं. फुलाचे हार घेतलेले आहेत, साखर, उदबत्ती, पंचपाळ, नागवेलीचं पान, हे सर्व काड्याची डब्बी, पाणी, दूध आणि कापसाची वस्त्रमाळ, उदबत्ती, गंध, सुपारी हे सर्व साहित्य मी दिव्याच्या पूजेसाठी घेतलेलं आहे. आता मी पूजेला सुरुवात करणार आहे. सुरुवातीला आपण एक पान घेऊन त्यावर सुपारी मांडायची आहे, गणपतीची पूजा करायची आहे. अक्षदा टाकूया थोड्याशा आणि सुपारी ठेवायची. पाणी शिंपडायचे, त्यानंतर पंचामृत शिंपडायचे, त्यानंतर परत पाणी शिंपडायचे. शुद्धोदक स्नानम समर्पयामी. त्यानंतर आपण कापसाची वस्त्रमाळ घालणार आहोत, गणपतीची पूजा करणार आहोत आपण. मग आपल्याला हळद आणि कुंकू वाहून घ्यायचं आहे. हळद एकदा व्हायची आहे आणि कुंकू दोनदा व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला अक्षदा आणि फूल व्हायचे. गणपतीला लाल फूल प्रिय आहे, त्यामुळे आपण लाल फूल वाहणार आहोत. आता आपण सर्व समया वरी घेणार आहोत. दिव्याची पूजा करण्याच्या अगोदर, दिवे ठेवण्याच्या अगोदर आपल्याला थोडे थोडे तांदूळ टाकून घ्यायचे आहे. आणि त्यावर आपल्याला समई ठेवायची आहे. हळद कुंकू थोडंसं वाहून घेऊया आणि आता समई ठेवूया. अशा प्रकारे आपल्याला समय सर्व समया आपण अशा ठेवून घेतलेल्या आहेत एका चौरंगावरती. आता आपण धुवून स्वच्छ दूध पाण्याने घेतलेले आहेत. आपल्याला फक्त आता पूजा करायची आहे. सुरुवातीला आपण गंध लावून घ्यायचा आहे.
सगळ्या समयाला आपल्याला गंध लावायची, दिव्याची पूजा करायची आहे आणि दिव्याची पूजा करताना तो श्लोक म्हणायचा आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो हरतु मे पापम दीपक ज्योती नमोस्तुते. हा श्लोक आपल्याला दिव्याची पूजा करताना, दिवा प्रज्वलित करताना म्हणायचा आहे. अशा प्रकारे मी दिव्याच्या समयाला अशा हार घालून घेतलेले आहेत. आता वस्त्रमाळ घालते. अशा पद्धतीनं आपण वस्त्रमाळ ते घालून घेतलेली आहे. फुलाचा हार घातला आहे, दिव्याची पूजा केली आहे, श्लोक म्हणला आपण. सगळं आपण दिव्यांना समयांना अशी फुलं वाहून घेऊया आपण. शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. शुभं करोति आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो हरतु मे पापं दीपक ज्योती नमोस्तुते.